नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण कारल्यापासून काहीतरी छान अशी वेगळी रेसिपी बनवतोय. आज आपण इथे कारलं भरून करणार नाही किंवा त्याच्या चकत्या करणार नाही किंवा अगदी तुम्हाला पाठच्या व्हिडिओमध्ये मी जे दाखवली एक रेसिपी ही कारल्याची किसून आपण ठेचासुद्धा बनवणार नाही, तर खूप छान वेगळी रेसिपी आहे. तर त्यासाठी कारलं बघा, इथे आपण कारल्यामध्ये गूळ घालत नाही किंवा साखरसुद्धा घालणार नाही आणि कारलं इथे आपलं कडूसुद्धा होणार नाही. या पद्धतीनं आपण कारलं बनवलं तर नक्कीच अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे कारलं न खाणारेसुद्धा अगदी आवडीनं खातील. चला तर मग कुठेही वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी चार कारली घेतलेली आहेत. आता बघा, अगदी छान अशी या पद्धतीनं त्याचा पुढचा देठ आणि पाठचा जो भाग आहे तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे कारली स्वच्छ धुवून घेतलेत पहिलं, त्याच्यानंतरच आपण या पद्धतीनं कट करून घ्यायचे आणि मधून एक काप मारायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्या आतमधील ज्या बिया असतात तर त्या काढता येतील. पूर्णपणे कारलं चिरायचं नाही, फक्त वरच्या बाजूनी फक्त अर्धा काप मारून घ्यायचा आहे मधून या पद्धतीनं. आणि आतून बघा, तुम्ही अगदी चमच्याने सुद्धा या बिया काढू शकता, अगदी सहज निघल्या जातात. तर हातानेच मी इथे काढतीये. तर या पद्धतीने सगळ्या बिया काढून घ्यायच्या. तोपर्यंत कुणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला मात्र लाईक करायला अजिबात विसरू नका. तर पुढे बघा आता काय करायचं, हे कारलं जे आहे तर या पद्धतीनं पूर्णपणे याच्यातील बिया काढून घेतलेत. तर अशाच पद्धतीने सगळ्या कारल्यांमधील आपण इथे बिया काढून घेऊया. मधून असेच काप मारून बी काढून घ्यायचे सगळे. आता बघा, इथे आपण कारल्यामध्ये दही घालून तुम्हाला जे सांगितलं तर या पद्धतीनं ही रेसिपी बनवली तर खाण्यासाठी खरंच अप्रतिम चवीची होते आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवतोय, त्यामुळं नक्कीच आवर्जून तुम्ही बनवा, खूपच आवडेल सगळ्यांना, अगदी लहान मुलांपासून सगळे आवडीनं खातात. तर आता बघा, इथे आपण सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता याला आपण काय करणार आहे तर काप करून घ्यायचे आहेत. तर अगदी पातळ पातळ अशा पद्धतीचे स्लाइस करून घ्यायचे, जेणेकरून ते पटकन पुढची जी प्रोसेस आहे त्याच्यासाठी आपल्याला टाईम लागणार नाही. तर जाड करायचे नाही, तर अशाच पद्धतीने थोडेसे पातळच काप करून घ्यायचे. तर सगळे कारल्यांचे काप करून घेऊया.
ह्या पद्धतीने बघा सगळ्या कारल्यांचे इथे काप करून घेतलेले आहेत. चारही कारल्यांचे काप करून झालेले आहेत. आता पुढे काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर बघा इथे टोपामध्ये मी पहिलंच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी छान गरमसुद्धा झालेलं आहे, म्हणजे मस्त वाफसुद्धा बसणार आहे, छान उकळलेलं आहे. त्याच्यावरती या पद्धतीने अशी चाळणी वगैरे ठेवून आपल्याला हे कारलं बघा वाफवून घ्यायचं आहे आणि पसरवून छान अगदी त्याला मीठसुद्धा लावलेलं आहे मी थोडंसं. आणि या पद्धतीनं मी इथे व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, पण तुम्ही नक्की थोडंसं मीठ लावा, म्हणजे जे पण मिठामुळे पाणी सुटतं तर ते पाणी सुटल्यामुळं पूर्ण पाणी ते वाफल्यामुळे आतमध्ये जातं खालच्या टोपामध्ये आणि त्याची वाफ होऊन छान असं सगळं पाणी सुटून ते पाणी खाली जातं आणि त्याच्यामुळे आपला या कारल्याचा बराचसा कडूपणा नाहीसा होऊन जातो. नक्की तुम्ही त्याच्यावरती का मीठ लावा आणि नंतरच तुम्ही ते वाफवायला ठेवा. झाकण ठेवून तिकडे वाफवायला आपण दहा मिनटासाठी ठेवून दिलेलं आहे मीडियम फ्लेमवरती किंवा हाय फ्लेमवरती ठेवलं तरीही चालेल, छान असं वाफलं जातं. तोपर्यंत आपण इकडे बाकीचे जिन्नस बघून घेऊया काय काय लागणार. तर इथे बघा मी इथे कोथिंबीरसुद्धा छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि कांदासुद्धा अगदी छान या पद्धतीने बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे कोथिंबीर आणि कांदासुद्धा चिरून झालेला आहे. आता पुढे बघा आपलं इथे कारलंसुद्धा एक दहा मिनिटानंतर छान असं वाफलेलं आहे. अगदी तुम्हाला हातावरती तोडूनसुद्धा दाखवते, थोडंसं गरम आहे पण छान वाफलेलं आहे. तर आता आपल्याला हे काढूनसुद्धा घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा ताटावरती आपण काढून घेऊया. आता हे कारलं आपण छान ताटावरती पसरवून थोडंसं थंड करायला ठेवून देऊया. तोपर्यंत बघा इथे लसूण पाकळ्यासुद्धा एक दहा ते अकरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यासुद्धा आपल्याला मिक्सरमधून ते वाटून न घेता या पद्धतीनं ठेचून घ्यायच्या. या पद्धतीनं ठेचून घेतल्या की नाही त्याचा म्हणजे जी अख्खापणा असतो तो पूर्ण भाजीमध्ये असं छान दिसायलासुद्धा दिसतो आणि एखादा लसूण असं तेलामध्ये छान असा फ्राय झालेला तो सुद्धा दाताखाली किंवा अगदी याच्यासोबतसुद्धा या कारल्यासोबत एखाद्या घासामध्ये आला तर तो तितकाच खायलासुद्धा खूप छान लागतो. तर या पद्धतीनं बघा लसूणसुद्धा इथे ठेचून घेतलेला आहे. मस्त आठ दहा ते अकरा लसूण पाकळ्या मोठ्या मोठ्या होत्या. कढई गरम झाली, त्याच्यामध्ये बघा तेल घातलेलं आहे दोन चमचे. जिरं मोहरीची खमंग फोडणी करायची. जिरं मोहरी छान फुलली की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हा कट करून घेतलेला आपण मीडियम साईजचा एक कांदा घालून घ्यायचा. आता हा कांदासुद्धा आपल्याला अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत छान असा गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे.
आणि त्याच्यानंतर मस्त आपल्याला हा कांदा परतवून झाला. इथे बघू शकता कांदा छान परतला की आपल्याला त्याच्यामध्ये या लसूण पाकळ्यासुद्धा घालायच्या आहेत. लसूण पाकळ्या पहिलंच घालू नका, त्याच्यामुळे काय होतं तेल थोडंसं गरम असतं क तर कडक असल्यामुळे त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या म्हणजे आपला कांदा होईपर्यंत करपून जातील. तर त्यापेक्षा कांदा घातल्याच्या नंतरच लसूण पाकळ्या घाला. आता बघा इथे कोथिंबीर घातलेली आहे, त्याच्यानंतर काही जिन्नस घालायचे आहेत. तर त्याच्यामध्ये हिंग पावडर घातली आहे, हळद घातली आहे पाव पाव चमचा, आणि इथे घातलेला आहे कांदा लसूण मसाला, तो मी इथे एक ते दीड चमचा घातलेला आहे. छान असं झणझणीत कारलं बनवायचं आहे, दीड चमचा घातलेला आहे. त्याच्यानंतर इथे बघा जे मी घातलं ते पा अर्धा चमच्याच्या आसपास इथे मी काश्मीरी चिली पावडर घातली, जी की कलरवाली असते, त्याच्याने आपल्या या मसाल्याला कलरसुद्धा खूप छान येतो. आता जे मी दही बोलले तर ते दही हा सिक्रेट पदार्थ आहे आपला याच्यातील. तर ते दही आपल्याला अगदी तुम्ही फेटूनसुद्धा घेऊ शकता किंवा असं घातलं तरीही चालेल, पण लहान बारीक गॅसवरती म्हणजे अगदी लो फ्लेमवरतीच आपल्याला इथे ते घालायचं आहे, जेणेकरून आपलं दहीसुद्धा या मसाल्यामध्ये फाटलं जाणार नाही किंवा मसालासुद्धा आपला फाटणार नाही. तर त्या हिशोबाने आपल्याला अगदी लहान गॅसवरतीच लो फ्लेमवरती छान असं इथे दही घालून मस्त फेटून घ्यायचं आहे. मसालासुद्धा तुम्ही इथे बघू शकता, मीठ घातलं त्याच्यानंतर आणि मीठ घातल्यामुळे थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं होतं आणि त्याच्यामुळे हा आपलं दही मसालासुद्धा अगदी छान मस्त तयार झालेला आहे. तेल सुटलं आहे मसाल्याला छान. त्याच्यानंतर आपण जे वाफवून घेतलेलं होतं कारलं ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचं. अगदी तुम्हाला ताटावरती दाखवलं, कुठेही आपण कारलं वाफवून घेतलं तेव्हा त्याच्यामध्ये पाणीसुद्धा दिसत नव्हतं, कारण त्याच्यामधलं जे पण काही पाणी असेल एक्स्ट्राचं ते मिठामुळे झालेलं, तर ते पूर्ण पाणी चाळणीवरती निथळवून अगदी खाली टोपामध्ये गेलेलं होतं. त्याच्यामुळे इथे बघू शकता कारलं आपलं पूर्णपणे कोरडं होतं, पाणी जरासुद्धा नव्हतं. झाकण ठेवून एक पाच मिनटं फक्त आपल्याला इथे कारलं वाफवून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण इथे कारलं वाफवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे जास्त कारलं वाफवायची गरज नाही. नंतर झाकण काढून तुम्हाला अगदी जवळूनसुद्धा दाखवलं, खूप छान लसूण पाकळ्यासहित मस्त कारलं दिसत होतं. ह्याच्यामध्ये आपण एक्स्ट्रा काहीच घातलेलं नाही तरीसुद्धा खूप छान कारलं मस्त होतं चवीला. कोथिंबीर घालून नंतर आता इथे आपण इथे बाउलमध्ये काढून घेतोय. अगदी जवळूनसुद्धा तुम्हाला दाखवते, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. थोडंसं काश्मीरी चिली पावडर आणि जे दही वापरतो त्याच्यामुळे अप्रतिम चवीचं इथे कारलं तयार होतं, अजिबात कडू लागत नाही. इथे आपण गूळ साखर काहीही घातलेलं नाही तरीसुद्धा अगदी जवळूनसुद्धा तुम्ही बघितलं, अगदी अंदाज बघून आलाच असेल तुम्हाला.
बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं, एवढं छान असं मस्त कारलं तयार झालेलं आहे. हे कारलं तुम्ही अगदी तोंडी लावण्यासुद्धा साठी सुद्धा खाऊ शकता किंवा चपाती, भाकरी, भातासोबतसुद्धा खूप छान लागतं तोंडी लावण्यासाठी. तर वरतून कोथिंबीर घातली मस्त बघा, खूपच भारी दिसतंय. नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा वाजवायला विसरू नका.
ये अभी जॉब तो अच्छा है, क्योंकि अगर अ, मैंने सुना है कि यूपी में आशा
करते आजची रेसिपी तुम्हाला खूप आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.